ये देखो.
हो है रे.
उधर से मैंने बंद करके रखा ना, वो उधर पत्थर लगाया मैंने.
चल.
कुठं? आहे ना सर, जवळच आहे डायरेक्ट. बघा फ्रंटला काय दिसतंय ते. दिसतंय?
हम्म.
दिसतंय.
जाधव को मैंने इतना फोन किया.
हो गया उधर.
इधर से पाइप डालेंगे, उधर निकल जाएगा वो. जॉइन नहीं ना किधर बीच में?
नाही नाही, गेला पलीकडे गेला.
अख्खा पाईप आहे ना हा?
हा का पाहिजे.
तर आपल्याला नगर रोड वाघोली इथून रायसनी कॉलेज आहे आणि हा पाईप आहे त्यांचा. चेंबरचं नवीन काम चालू आहे. तिथं जो थांबलाय आमचा एक माणूस सदस्य सतीश भाऊ, तो इथून आणि तिथून अजून पाईपचं काम झालेलं नाही, पण याच्यामध्ये एक नाग जाऊन बसलेला आहे. बघूया आपल्याला कशा पद्धतीने आता तो रेस्क्यू करता येईल. त्याला पण लागलं नाही पाहिजे ना, आपण व्यवस्थित पद्धतीने त्याला रेस्क्यू
साईडला.
आहे ना.
हा, येतोय माझ्याकडं.
तुम्ही नका हलू अजिबात हा पुढून.
बाहेर आल्याशिवाय नाही हलणार.
हो है रे.
उधर से मैंने बंद करके रखा ना, वो उधर पत्थर लगाया मैंने.
बहुत बड़ा है यार.
दिसतोय तोपर्यंत नाही जॉईंट करतो आम्ही पाईप.
आणि तुम्ही बघितलं कशा पद्धतीने त्याला कुठल्याही प्रकारची जखम नाही, तोंडापासून तर शेपटीपर्यंत तुम्ही बघू शकता जखम ही कुठे झालेली नाही आहे. तोंडापासून तर शेपटीपर्यंत एकदा पाहून घ्या तुम्ही, जखम वगैरे दिसते का तुम्हाला? कुठं दिसणार ना. व्यवस्थितरित्या आपण त्याला काय केलेलं आहे, पाईप टाकून व्यवस्थित त्याला बाहेर काढलेला आहे. तर आपल्या भागातील मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टकल कोबरा. त्यामुळे चेंबरचे ज्यांची कामं चालू असेल त्यांनी इकडं हात न घालता आधी चेक केलं पाहिजे, कारण पाईपाच्या इकडं ओलसर भाग असतो, त्याच्यामुळे उंदीर आणि बेडूक हे आतमध्ये बसलेले असतात. त्या कारणानं काय होतं, साप तिकडे दाबा धरून बसलेला असतो आणि तुम्ही ज्यावेळेस सेलिंग करत असताना किंवा पाईपचं काही जॉईन करत असाल त्यावेळेस काय होणार, त्याला धक्का लागला तर साप 100% चावणार आणि एखादा विषारी असेल तर 100% आपल्या जीवाला धोका होणार. जास्त काही माहिती देत नाही, बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत नागाबद्दल, त्याच्याविषयी तुम्हाला भरपूर अशी माहिती आहे. त्यामुळं जरी हा तुम्ही म्हणसान छोटा नाग आहे, विषारी सापाची पिल्ले हे जन्मतात विषारी असतात, त्याच्यामुळं सापाला तुम्ही कमी समजू नका. तुम्हाला वाटेल की छोटासाच नाग आहे, त्याचं विष काय झालं नाही, पण जेवढा छोटा तेवढाच झाड, त्याच्यामुळे काळजी घेणं हे गरजेचं आहे. आपण याला आता इकडं बाहेर घेऊया आणि याला पॅक करून घेऊया. पिशवी व्यवस्थित सेट केलेली आहे आणि कशा पद्धतीने आपण त्याला आता भरणार आहे तुम्ही पहा. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarpmitra Saidas Kusal या चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. घराच्या आसपास साप निघाला तर कुणी त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला असतो, त्यावर तुम्ही कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू.